नमस्कार, मी Radhika Redkar. आज तुम्हाला सगळ्याच घरात जी होणारी गमतीदार घटना असते ती म्हणजे म्हाताऱ्या आईबाबांचं भांडण. कारण काय असतं? काही नाही. मुद्दे काय असतात? काही नाही. पण वेळ जात नाही ना. अख्खा जन्म नोकरी, घरकाम, आला गेला बघणं याच्यात गेलेला असतो. आणि आता काय असतं की वेळच वेळ असतो, मग करायचं काय? सगळं करूनसुद्धा भरपूर वेळ उरतो. तर त्यामुळे जी खडाष्टकं चाललेली असतात ती, तर कसं कसं काय काय घडतं बघा. आणि त्याचं काय कारण असेल, पुरुषांची ही लुडबुड का चाललेली असते, ह्याचं माझं काय मत आहे ते बघा, कदाचित तुम्हाला पटेल ही ते. ऐका मी काय सांगते ते. हां, म्हातारपणी पुरुषात एक जागी होते बाई. म्हातारपणी पुरुषात एक जागी होते बाई, रिकामपणचे नसते उद्योग, बाकी काही नाही. सकाळचा चहा करायला जातात, सकाळचा चहा करायला जातात, निम्मी पावडर पाण्यात आणि निम्मी ओट्यावर टाकतात. सकाळचा चहा करायला जातात, निम्मी पावडर पाण्यात आणि निम्मी ओट्यावर टाकतात. काही म्हटल्या काही एक बोलायची सोय नाही, रिकामपणचे नसते उद्योग, बाकी काही नाही. आठवणीसाठी ठेवलेला कडधान्याचा डबा. आता आठवणीसाठी का ठेवलेला कडधान्याचा डबा, तर याचं कारण आहे उद्या करायची उसळ, आणि उसळ करायची आहे तर त्यासाठी लक्षात काय सा आता राहत नाही ना, म्हणून आठवणीसाठी डबा वर ठे काढून ठेवलेला असतो. पण इकडे काय होतं, स्वच्छता नाही, बायकोचं कुठेतरी काहीतरी ठेवलेलं आहे ते आपण नीट ठेवावं अशी एक मनीषा त्यांची. तर आठवणीसाठी ठेवलेला कडधान्याचा डबा जातो कपाटामध्ये. आठवणीसाठी ठेवलेला कडधान्याचा डबा जातो कपाटामध्ये. लाईट पाणी यांची बचत केवळ यांच्यामुळे. स्वयंपाकघरात पाच मिनटं जळणाऱ्या दिव्याने डोळे यांचे चुरचुरतात. स्वयंपाकघरात पाच मिनटं जळणाऱ्या दिव्याने डोळे यांचे चुरचुरतात आणि बाथरूममध्ये तासभर जळणारा दिवा सोयीने विसरतात. कचऱ्याचा डबा भरण्याआधीच कचरा देण्याची घाई. कचऱ्याचा डबा भरण्याआधीच कचरा देण्याची घाई, रिकामपणचे नसते उद्योग, दुसरं काही नाही. आणखी बघा काय, म्हणजे अक्षरशः काय करतात बघा. पाहुणे घरात येण्याआधीच, पाहुणे घरात येऊन खुर्चीवर टेकण्याआधीच यांची चहाची फरमाईश. आणि आपला लाडवाचा डबा रिकामा आणि यांची जागेवरून लाडवाची फरमाईश. पाहुणा रावळा आला गेला जसं काही आम्ही बघितलंच नाही. पाहुणा रावळा आला गेला असा काही आम्ही बघितलाच नाही. रिकामपणचे नसते उद्योग, बाकी काही नाही. भाजी आणतात, फळं आणतात, खरंच आणतात, भाजी आणतात, फळं आणतात, पण घरात माणसं दोनच हे पण विसरतात. भाजी आणतात, फळं आणतात, घरात माणसं दोनच हे पण विसरतात. मग असं वाटतं उडालेल्या पाखरांचा चिवचिवाट असतो त्यांच्या मनात, उडालेल्या पाखरांचा चिवचिवाट असतो त्यांच्या मनात. मग म्हणावं तरी कसं बाई, रिकामपणचे नसते उद्योग बाकी काही नाही, रिकामपणचे नसते उद्योग बाकी काही नाही. बघा, पटलं तर शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.